आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Atul sir.
वाजू दे, वाजू दे, काय नाही. हा, आप्पासाहेब.
मराठा आरक्षणासाठी तुळजाभवानीला तुम्ही साकडं घातले, काय मागणी आहे?
तुळजाभवानीला एकच मागणी केलं की ह्या सरकार आता मोर्चे संपले, आंदोलनं संपली, आता एकच आंदोलन राहिले मुंबईचं. आणि आता हे सगळ्याला सरकार काय घाबरत नाही. तुळजा मातेला आम्ही विनंती केली की बा आई तुळजा माता, तू तर समजावून सांग या सरकारला आणि मराठ्यांना आरक्षण दे. ह्याच्यासाठी आम्ही या तुळजा भवानी मातेच्या दरबारात आलो आहे.
विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून तुम्ही आईला साकडं घातलं, आता पुढचा मार्ग कसा असणार?
आता इथून पुढचा मार्ग आम्ही परळी वैजनाथला जाणार आहे. तिथून औंढा नागनाथ, तिथून मासाहेब जिजाऊ, परत घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, असं राज्यभर आम्ही सगळ्या देवदेवतांना जाणार आहे. या दोन मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पहिल्यांदा अडवू आणि येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्यांना 100% पंढरपूर येऊ देणार नाही जर आरक्षण नाही दिलं तर. आणि आम्ही नुसतं येऊ देणार नाही म्हणत नाही, आम्ही येऊच देत नाही. मराठ्यांची ही महाराष्ट्रातली दहशत सगळ्या भारताला माहीत आहे. तर आम्ही ठरवलं एकदा येऊ देत नाही तर कुणी मायचा लाल कुणी बी येऊ द्या, आम्ही त्याला येऊ देणार नाही पंढरपूर.
27 तारखेच्या आंदोलनाचं कशा प्रकारे नियोजन?
27 तारखेच्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार आहे. आमचं 28ला आंदोलन संपणार आहे. आम्ही 28ला सर्वजण मुंबईला जाणार आहे.
जरांगे पाटील तर म्हणाले माझ्यासोबतच मराठा समाज मुंबईला येणार.
बरोबर आहे की मग जरांगे पाटील तिकडून येणार. आता पंढरपूरला आम्ही डायरेक्ट आंतरवालीला जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. बरोबर. हां.